बदलापूरला मैत्रिणीकडे वाढदिवसाच्या पार्टीसाठी गेलेल्या 22 वर्षीय तरुणीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना बदलापूरमध्ये घडली. या प्रकरणी पोलिसांनी बलात्कारचा गुन्हा दाखल केला आहे. तरुणीला गुंगीचे औषध देणारी मैत्रीण आणि तिच्या दोन मित्रांना अटक करण्यात आली आहे. बदलापूर पूर्वमधील पीडित तरुणीची शिरगाव परिसरातील भूमिका मेश्राम या तरुणीसोबत ओळख झाली. 2 दिवसापूर्वी भूमिका हिने तिच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी तिच्या दोन मित्रांना आणि पीडितेला घरी बोलावले होते. रात्री पार्टीनंतर भूमिका हिने पीडितेच्या पेयात गुंगीचे औषध टाकले. बेशुद्ध अवस्थेमधील तरुणीवर भूमिका हिच्या घरी एकाने बलात्कार केला. दुसऱ्या दिवशी मुलगी घरी न आल्याने पालकांनी भूमिकाशी संपर्क केला. त्यावेळी तुमची मुलगी मद्यप्राशन करून पडल्याचे तिने सांगितले. पालकांसोबत घरी परतलेल्या पीडितेला शुद्ध आल्यानंतर बलात्कार झाल्याचे तिच्या लक्षात आले. याबाबत तिने पालक आणि पोलिसांना माहिती देताच तिची वैद्यकीय चाचणी केली. यामध्ये तरुणीवर बलात्कार झाल्याचे निष्पन्न झाले. मात्र हा बलात्कार एका मित्राने केला की दोघांनी हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेले नाही. या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलिसांनी पीडितेला गुंगीचे औषध देणारी मैत्रीण भूमिका मेश्राम, शिवम राजे, संतोष रुपवते या तिघांविरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल केला आणि या तिघांनाही बेड्या ठोकण्यात आल्या आहेत.
तिच्या एक मैत्रिणीच्या घरी वाढदिवसानिमित्त तिला तिच्याच एका मैत्रिणीला 15 दिवसापूर्वी ओळख झाली एका मुलीशी तिची आणि त्यांची मैत्री झाली त्या मुलीची. आणि तिला वाढदिवसाला तिला बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर त्या ठिकाणी दोघींच्या ओळखीचा एक आणखी एक मित्र होता, जो इथले स्थानिक होता, तो देखील त्या पार्टीला आला. त्याच्यानंतर आणखी तिसरा एक चौथा मित्र त्यांचा आला. 2 पुरुष आणि 2 लेडीज या अशा होत्या. त्या वाढदिवसानिमित्त ते 10:30-11ला एकत्र जमले रात्री. नंतर त्यांनी केक कापला, नंतर ड्रिंक्स केलं, नंतर जेवण केलं आणि ते झाल्यानंतर जिला बोलवलं होतं ज्या एका 22 वर्षाच्या मुलीला, तिच्यावरती त्यातील दोघांपैकी कोणीतरी तिच्या दारूच्या नशेत म्हणा किंवा गुंगीचं औषध देऊन, ती तर म्हणते, फिर्यादी म्हणतात गुंगीचं औषध देऊन मला माझ्यावरती त्या दोघांपैकी कोणीतरी बलात्कार केलेला, अत्याचार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मला असहाय्य कळत नव्हतं कोणी केला, तर तशी फिर्याद तिने आम्हाला बाबत दिलेली आहे. सदर ज्या मुलीने सांगितलं की बुवा तिच्या आईवडिलांना तिने असं सांगितलं की तुमची मुलगी माझ्या घरी दारू घेऊन पडलेली आहे, तिला आपण घेऊन जावं. तिचे आईवडील, भाऊ आणि वडील आले, तिला घेऊन गेले आणि नंतर तिने ते वडिलांना आणि भावाला माहिती दिली की असं असं माझ्याबरोबर प्रकार झालेला आहे. आणि त्यानंतर पोलिसांना माहिती मिळाली आणि पोलिसांनी त्यानंतर लगेच तात्काळ तिची फिर्याद नोंदवून त्या गुन्ह्यामध्ये जे महिला जिने बोलवलं होतं घरी पार्टीला तिला पण आरोपी केलं. त्यानंतर ज्या 2 पुरुष होते त्या देखील त्यांना पण, ते मित्र होते त्यांचे, त्यांना पण आपण आरोपी करून तात्काळ त्यांना अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे. आमच्या मार्गदर्शनाखाली क्राईम PI आहेत आमचे गज्जल साहेब, त्यानंतर अनुष्का शर्मा म्हणून लेडीज अधिकारी आहेत, असे आम्ही तपास करत आहोत.
तर यामध्ये काही सामूहिक अत्याचार आहे का, असं काही निष्पन्न होतं?
सामूहिक नाही म्हणता येत, त्यामध्ये ते मित्रपरिवार होता आणि त्या मुलीचा त्याचा गैरफायदा त्या दोघांपैकी कोणीतरी एका आरोपीने घेतलेला आहे. तर ते तपासात निष्पन्न करतोय किंवा दोघांनी केला याच्याबाबत तपास चालू आहे.